बहुजन कर्मचारी संघाचा, राष्ट्रीय बहुजन मूलनिवासी कर्मचारी संघाचा, भारतीय विद्यार्थी मोर्चाचा.
नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
न्याय द्या, न्याय द्या.
प्रकल्पग्रस्तांना न्याय द्या.
नियुक्ती द्या, नियुक्ती द्या.
नियुक्ती द्या.
द्या.
नमस्कार सर.
बोला की, बोला.
नमस्कार.
आज जे आपल्या आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू आहे राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्या वतीने, तर काय आपला विषय आहे आणि काय आहेत मागण्या, काय सांगा?
सर्वप्रथम जय मूलनिवासी. मी अभिलाष मनोहर टेकाडे, अकोला जिल्हा. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली DMER सरळ सेवा भरती 2023 दरम्यान DMER मार्फत सरळ सेवा भरतीची एक एक्झाम झाली होती. त्या एक्झाममध्ये जवळपास 4000 जागा भरल्या होत्या त्याला. परंतु या पदभरती दरम्यान 900 अधिपरिचारिकांचं परिसेविका म्हणून पदोन्नती झाली. त्या 900 पदं या पदभरती दरम्यान रिक्त झालेली होती. परंतु शासनाने पदभरती संपण्याच्या एंडिंगच्या वेळी ह्या त्यांच्या पदोन्नती करून ह्या जागा रिक्त केल्या आहेत. त्या अनुषंगाने आमच्या त्या 2023च्या DMER पदभरतीमधील पात्र कॅन्डिडेटवर अन्याय होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी हे आंदोलन पुकारलं आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त उमेदवार यांचे या पदभरती दरम्यान डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले होते. या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले असताना त्यांच्याकडे सदर प्रमाणपत्र वडिलांच्या नावे होते. ती त्या विद्यार्थ्यांनी कन्व्हर्ट करून स्वतःच्या नावाने रूपांतरित केले व DMERला सादर केलीत. परंतु DMERले जाणीवपूर्वक या कॅन्डिडेट लोकांना त्या ठिकाणी उपस्थित असतानासुद्धा अनुपस्थित दाखवून अन्याय केला आहे. हा सुद्धा आमचा या आंदोलनातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याविरोधात सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
मॅडम, महिलांचे प्रश्न या संदर्भात कसं तुम्ही सांगाल? कारण की आता जसं की पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामधून जे तरुण आहेत ते आलेले आहेत, तर काय आहेत मुख्य मागणी आणि ह्याच्यासाठी काय भूमिका असणार आहे?
महिलांच्या अनुषंगाने मी हे सांगू इच्छिते, तुम्ही जर बघितलं स्टाफ नर्सेसमध्ये मोस्टली जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात सगळ्यात जास्त जो प्रवर्ग असतो तो महिलांचा असतो. तर महिलांच्या प्रवर्गाने मी स्वतः ओपनमधून वुमन रिझर्वेशन थ्रू ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर ते कुठेतरी अन्याय झाला आहे असं मला वाटतं आणि त्या थ्रू त्यांनी आम्ही जी हे आता आंदोलन करत आहे, तर त्या आंदोलनाचे आमचे विषय आहेत की त्यांनी 100% एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत ते त्यांना कन्वर्ट करून द्यावं, जे की त्यांनी आम्हाला ऑलरेडी 80%साठी अनुमोदन दिलेलं होतं. उरलेले 20%ही त्यांनी कन्वर्ट करावे अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यानंतर आणखी एक असा विषय आहे की स्टाफ नर्सवरती लोड कुठेतरी वाढतो आहे, त्यांचा पदभार वाढतोय. तर ज्या रिक्त जागा आहेत त्या थ्रू जर त्यांनी COT 2023 through आम्हाला जर त्याच्यामध्ये त्यांनी रिक्रुटमेंट करून घेतली आम्हाला, तर तो पदभार त्यांचा कुठेतरी कमी होईल. वाढतं जगामध्ये तुम्ही जर बघितलं तर खूप जास्त इन्फेक्शनचे आता H1 चालू आहे, तर त्या थ्रूही या जर त्यांनी रिक्रुटमेंट केलं तर कुठेतरी त्यांचाही प्रभार कमी होईल असं मला वाटतं.
आणि जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मग पुढील भूमिका काय असणार आहे?
या अगोदर आम्ही 15 तारखेला एक आंदोलन केलेलं होतं. आता यानंतर आम्ही 2 दिवसा पर्यंतचा आमचा प्लान आहे. पण जर तरीही त्यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आणखी बेमुदत आंदोलन करण्यासाठीही रेडी आहोत.